नवीन शैक्षणिक वर्षाच्या शुभेच्छा. आपण व्हॉट्सअपवरून शुभेच्छा व्यक्त करत असतो, पण प्रत्यक्ष शुभेच्छा द्याव्या म्हणून आजची खरी तर ही बैठक आहे. त्याच्यासोबत विषय आपले आहेत, त्या विषयाच्या अनुषंगाने आपण बैठक घे आजची घेणार आहोत. दोन विषय प्रामुख्यानं आहे या वर्षीच्या सुरुवात. एकवीस जूनला आपल्याला योग दिन साजरा करायचा आहे. सर्व मुख्याध्यापकांना सूचना आहे की आपल्या शाळेमध्ये एकवीस जून रोजी सहा ते आठ या वेळेमध्ये सर्वांनी योग दिनाचं नियोजन करायचं आहे. नियोजन व्यवस्थित करायचं आहे. कुठल्या तरी एका शिक्षकाला शिक्षकांनी थोडीशी ट्रेनिंग करायची आहे आणि साधारणतः तीस ते पंचेचाळीस मिनिटाचं योगाचं ॲक्च्युअल प्रशिक्षण सर्व विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना घ्यायचं आहे एकवीस रोजी. त्याच्या आधी तुम्ही तयारी करू शकता. त्या दिवशी विद्यार्थ्यांना सुरुवातीला चटाई असेल, आपल्या शाळेत चटाई असतील किंवा विद्यार्थ्यांना घरून चटाई आणायच्या सूचना द्यायच्या आहेत. त्याच्या आधी पण आम्ही एक शिक्षकांसाठी ऑनलाईन असं ट्रेनिंग घेणार आहोत. योग दिवसा दिवसाच्या दिवशी काय नेमकं घ्यायचं आहे त्याच्याबद्दल सर्व गट शिक्षक सूचना आहे की त्यांनी तालुका लेवलला तहसीलदार, एस डी एम हे पण नियोजन करणार आहे. जिल्हा स्तरावर पण आम्ही मोठ्या प्रमाणात नियोजन करत असतो दरवर्षी. त्याच्यात विद्यार्थी उपस्थित, जिल्ह्याचं जे नियोजन आहे ते क्रीडा संकुलला असतं आणि तिथल्या विद्यार्थ्यां विद्यार्थ्यांना आणण्याचं नियोजन यावर्षी लातूर तालुक्याचे जे गट शिक्षणाधिकारी आहेत त्यांनी करायचं आहे. साधारणतः सहा हजार विद्यार्थी त्या दिवशी सकाळी सहा वाजता सहा ते सव्वा सहा वाजता उपस्थित राहतील असं नियोजन करायचं आहे. त्यांची बैठक आयोजित करायची त्या मुख्याध्यापकांची, त्यांना आम्हाला बोलवायचं आहे. याचं याबद्दल लातूरचे जे बीओ आहे त्यांनी नियोजन करायचं आहे. इतर सर्व बीओंनी त्या त्या तालुक्यामध्ये आपल्या तालुक्याच्या ठिकाणी एखादं स्थळ निश्चित करून स्थळ निश्चित करून त्या ठिकाणी मोठा कार्यक्रम तालुक्याच्या ठिकाणी घ्यायचा आहे योग दिनाच्या निमित्तानं. आणि योग दिन खरं तर फक्त योग दिनाच्या दिवशीच आपण घ्यायला पाहिजे नाही, त्या दिवसापासून आपण रोज एक दहा मिनिटं योग कुठल्या तरी एका शिक्षकाच्या माध्यमातून घ्यायला पाहिजे. आम्ही एक पत्र काढलेलं आहे, सर्व बीओंना मिळालं असेल. हे केलंय का विकास? पोस्ट केलंय का? पोस्ट केलाय का विकास सर्व बीओंना? विकास कहाँ खो गया?
पागे सर, तुम्ही स्वतःला अनम्यूट करू शकता, बोला. तुम्हा तुमचं काही नियोजन झालेलं आहे का? तुम्हाला पत्र मिळालं का आमचं?
हा. हो सर, पत्र मिळालंय आणि नियोजन नियोजन आमचं झालंय सर.
हा,
आमचं नियोजन बी डी ओ साहेबाला एक संपर्क करून नियोजन केलं आम्ही. अं, इथं अं, एका लॉन्चवर आम्ही नियोजन केलं सर.
ओके. निलंगा बीओ, निलंगा बीओ गायकवाड साहेब, उदगीर बीओ शेख साहेब, शेख साहेब आहेत का? हा बोला.
सर.
गायकवाड साहेब बोला. हा डोकडे साहेब बोला.
हा सर, आमचं नियोजन झालेलं आहे. तालुका स्तरावरचा योग दिनाचा कार्यक्रम अ, यशवंत महाविद्यालय म्हणून मोठी इमारत आहे, तिथं करायचं ठरलेलं आहे. तहसीलदार साहेब, बीडीओ साहेब आणि आमची बैठक होऊन नियोजन ठरलेलं आहे. त्यानंतर एकवीस तारखेला जे आपल्या शाळा स्तरावर योग दिन होणार आहे त्यासाठी प्रत्येक शाळेतल्या एका शिक्षकाचं प्रशिक्षण उद्या सकाळी सहा वाजता तालुक्यावर करायचं नियोजित केलेलं आहे. ते आपण तालुक जिल्ह्यावरून आपल्याकडून आलेला डॉक्टर चेरेकर मधुसूदन म्हणून योगाचे जाणकार आहेत, त्यांच्या मार्फत सर्व शाळेतल्या एका उद्या प्रशिक्षण दिलं जाणार आहे.
Yes, very good, very good. Dhokade साहेब नेहमीच चांगलं नियोजन करता तुम्ही, यावर्षी पण सुरुवात चांगली केलेली आहे.
हो सर.
तुमचं खरं तर मनापासून अभिनंदन करतो, तुमचा सत्कार करायला पाहिजे खरं तर माझ्या खूप मनामध्ये. म्हणजे तुम्ही इन्चार्ज असून, एवढा मोठा तालुका असून सगळ्या प्राथमिक माध्यमिकच्या सगळ्या ऍक्टिव्हिटी अगदी मनापासून नियोजन करता, त्याचं तयारी करता आणि कार्यक्रम यशस्वी करता. इतर बीओंनी पण जे रेग्युलर आहे आणि जे इन्चार्ज आहे सगळ्यांनी या प्रकारचं नियोजन करण्याची जबाबदारी घ्यायला पाहिजे, नियोजन करायला पाहिजे. शेख साहेब आहेत का जॉईन? निलंग्याचे बीओ आहेत गायकवाड साहेब बोला. पत्र पाहिलं का आपण? नियोजन केलंय का?
हो. हो, आहे आहे सर. Hello sir.
कुठल्या कुठं केलंय नियोजन?
अं, महाराष्ट्र विद्यालयामध्ये केले सर.
हा,
महाराष्ट्र विद्यालयाच्या प्रांगणामध्ये निलंगा इथं आयोजित केलं आहे.
किती विद्यार्थी येणार आहेत?
अं, विद्यार्थी अं, बाहेरचे बोलण्यापेक्षा इथलेच महाराष्ट्र विद्यालयाचे आहेत.
बर
संख्या भरपूर आहे.
बर बर. आणि बाकी शाळा स्तरावर?
शिक्षकांचं प्रशिक्षण
अ, केंद्र स्तरावर अ, अ, प्रशिक्षण केंद्र स्तरावर केलेलं आहे. म्हणजे त्या त्या केंद्रामध्ये ते येऊ शकतात.
नाही नाही तुम्हाला एक एक डेडिकेटेड माणूस दिलेला आहे ना तुम्हाला. निलंग्याला कोण आहे? निलंग्याला आहे शिवप्रसाद स्वामी म्हणून, त्यांचा नंबर पण दिलेला आहे.
हो.
ते एखाद्या ठिकाणी करा ना, लो लोकल आणि जवळचे जे हे आहे त्यांचं शिक्षकांचं करा, म्हणजे ते तीस मिनिटं तीस पंचवीस ते पंचेचाळीस मिनिटं करतील व्यवस्थित.
हो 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 सर. हो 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 सर.
उदगीर शेख साहेब, शेख साहेब नाही वाटत जॉईन. गीते साहेब रेणापूरचं झालंय का नियोजन?
हो सर, रेणापूर मध्ये आम्ही पत्र पण काढलेलं आहे.
हा,
मोरे सर त्या ठिकाणी योग शिक्षक म्हणून आहेत सर. सर्व शिक्षकांचं तालुका स्तरावर आम्ही हे प्रत्येक शाळेतला एक शिक्षक बोलवून श्रीराम विद्यालयामध्ये घेणार आहेत.
आणि तालुक्याचं एकवीस तारखेचं
तालुक्याचं एकवीस आता तालुक्याचं जे शाळा हीच तीच आहे, श्रीराम विद्यालयच आहे. त्या त्याच ठिकाणी ग्राउंडवर आम्ही घेणार आहोत.
तहसीलदार बीडीओ यांचं झालंय का?
हो, आता काल मी ट्रेनिंग मध्ये आता कलेक्टर ऑफिसला होतो, त्याच्यानंतर ते बासिंग आमचे जे काम पाहतात त्याचे बासिंगे सरांना वगैरे तर तहसीलदार साहेबांची भेट घ्यायला नाही. आता एका शाळेत आहे सर, मी जाणार आहे परत तिथं रेणापूरला. Hello sir.
बर बर हा हा औसा
हॅलो. हा हा एका शाळेत आहे, आता ही मीटिंग संपली की जाणार आहे.
औसा राठोड साहेब, औसा औसा बीओ जॉईन नाही आहेत.
सर सर लातूरचं नियोजन केले सर मी.
लातूरचं क्रीडा संकुलचं नियोजन केलं का?
हा, अं, क्रीडा संकुलचे पत्र काढले मी, मुख्याध्यापकाला पत्र काढले, पाच हजार ते सहा हजार विद्यार्थ्यांचे नियोजन केले.
म्हणजे शाळा न्याय पत्र दमाले सरांना टाका तुम्ही जे काढलंय ते.
आणि तालुका हो काढले सर, टाकतो. तुमच्या जिल्ह्या जिल्ह्याने नियोजन केले म्हणले तरी पण मी डबल पत्र मी शाळा स्तरावर मी दिले, अं, पाच हजार ते सहा हजार विद्यार्थी आहेत.
त्यांची मुख्याध्यापकांची एखादी बैठक घेऊन टाका तुमच्या याच्यावर.
हो, चार वाजता बैठक ठेवली सर त्यांची.
बर बर.
आणि तालुका स्तरावर माझं राजस्थान विद्यालयामध्ये सर्व शिक्षकाचं खा सर्व माध्यमाच्या शाळा आहेत त्याच्यात.
शिक्षकांनी आपल्या आधी केलं पाहिजे आणि त्याच्या शिक्षकांना सांगायच्या आधी आपण केलं पाहिजे, तर ते शिक्षक करतील, नाही तर आपण सगळेजण काहीच करणार नाही, आपण स्वतः उपस्थित राहणार नाही त्याला.
नाही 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 सर, राजस्थानमध्ये माझं तालुका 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 स्तरावरचं प्रशिक्षण ठेवलं सर मी एकवीस तारखेसाठी, वीस ला उद्या.
आणि मग शिक्षकांना सांगू आपण तर ते ओके ओके. उदगीरचं झालं झालंच नाही का जॉईन कोणी?
चाकूर.
सर शिंदाळकर बोलतो सर.
हा सर,
सर, देवणी तालुक्याचं नियोजन झालंय. आज सकाळी साडेसात वाजता सगळ्या शाळेच्या क्रीडा शिक्षकाची अ, बैठक झाली आणि योग दिनाचं प्रात्यक्षिक दाखवलं सर आज. आणि एकवीस तारखेला विवेकवर्धिनी विद्यालयामध्ये तालुक्याचं योग प्रशिक्षण आयोजन केले.
Very good. एक साधारणतः तालुका स्तरावर दोन तीन दोन तीन हजार विद्यार्थी किमान आले पाहिजे. मोठा तालुका असेल तर त्याच्यापेक्षा जास्त विद्यार्थी आले पाहिजे एका ठिकाणी. अशा प्रकारचं नियोजन करा.
हो सर, हो सर.
तिथं पाण्याचं, पोलिसांची, तहसीलदारांना बैठक घ्यायला सांगा तालुक्या स्तरावर, कारण
हॅलो.
हो
की कलेक्टर मॅडमनी सर्व तहसीलदार, एस डी एम यांची बैठक घेऊन त्यांना सूचना केलेल्या आहेत. तर आपण त्यांच्याशी संपर्क केला तर त्यांना हे होईल. आणि नगरपालिका वगैरे पण इन्व्हॉल्व करा याच्यामध्ये, पाण्याची वगैरे व्यवस्था ते करतील. विद्यार्थी येताना जाताना काही रॅली वगैरे आपण काढणार असेल समजा योगदानाच्या निमित्तानं मानवी साखळी, तर त्या निमित्तानं पोलिसांचं पण आपल्याला मदत लागणार आहे. तर तहसीलदार यांच्याशी जर आपण संपर्क केला तर अधिक सोपं होईल, म्हणजे काही अडचण येणार नाही. चाकूरचा आहे का कोणी? चाकूर, चाकूर, औसा आणि उदगीर हे जॉईन झालेले नाही आहेत, यांना डमाले साहेब नोटीस काढा. याच्यानंतरचा महत्वाचा विषय आपला दरवर्षीचा.
Hello hello sir, sir Ausa बोलतोय सर.
हा बोला ना.
सर औसा गट शिक्षणाधिकारी बोलतोय
हा बोला बोला सर.
सर. आमचं माझं ते माईक ओपन होत नव्हतं, आता ते विकासला सांगितल्यानंतर चालू केलंय,
बर बर बर
त्याच्यामुळे मी बोलू शकलो नाही सर. सर माझं नियोजन केलंय, माझं नियोजन केलंय मी श्री कुमारस्वामी महाविद्यालय औसा इथं सार्वजनिक ठेवलंय.
नाही ठीक आहे ठीक आहे.
हॅलो.
आणि प्रशिक्षण, शिक्षकांचं काही प्रशिक्षण वगैरे ठेवलंय का तुम्ही? राठोड सर, औसा बिओ बोलताय का? नाही, काय झालंय काम सरांच्या याला? ठीक आहे, बाकीचे दोन तीन जण उपस्थित दिसत नाही, त्यांना नोटीस काढा सर. त्याच्यानंतर वृक्ष लागवडीच्या संदर्भात आपण प्रत्येक शाळेला, जगताप साहेबाला बोलता येत नाही वाटतं, त्यांचा कॉल येतोय. विकास जगताप साहेब पण जॉईन आहे बहुतेक, त्यांना बोलता येत नाही की बघ, त्यांचा कॉल मला येतोय. विकास
साहेब एकदा हँड राईज करा साहेब, जगताप साहेब.
कोर्स कर, त्यांना कोर्स केलेलं दिसत नाही जगताप साहेबांना,
नाही, नावच दिसत नाही साहेब त्यांचं.
नाव दिसत नाही.
शेख साहेब जॉईन झाले.
दुसरं हा बी बीओ बघ, बीओ चाकूर किंवा बीओ जळकोट असं काही दिसतं का बघ.
शेख साहेब नाही साहेब त्याच्यात.
सर्व शाळांचे मुख्याध्यापक पण या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांना पण सूचना आहे की आपल्या शाळेवर योग दिनाचं व्यवस्थित नियोजन करावं. बऱ्याच मी व्हिडिओ पाहतो, ग्रुपवर टाकता आपण, काहीतरी नियोजन असतं, विद्यार्थ्यांना खाली बसायला जागा नसते, अंतर व्यवस्थित नसतं, थोडं विद्यार्थी तुमचं ग्राउंड ज्या ठिकाणी तुमच्या गावामध्ये शाळेमध्ये जरी ग्राउंड नसेल तरी ज्या ठिकाणी ग्राउंड आहे अशा ठिकाणी विद्यार्थ्यांना न्यावं आणि त्या ठिकाणी विद्यार्थ्यांचा योगा आपण घ्यावा योग दिनाच्या निमित्तानं. बऱ्याच वेळेस असंही नियोजन होऊ शकतं की दोन जर शाळा असतील आणि एका शाळेकडे ग्राउंड असेल तर दोन शाळेचा एकत्रित पण योगा दिन होऊ शकतो. तर असं काही गरजेचं नाही आहे की आपल्या शाळेमध्ये जेवढी कमी जागा आहे त्याच्यातच दाटीवाटीने विद्यार्थ्यांना उभं करायचं आणि योगा डे घ्यायचा, असं काही हे नाही आहे. सर्व शिक्षकांनी पण त्याच्यामध्ये करायचंय, शिक्षक पण त्या ड्रेसमध्ये पाहिजे योगाच्या जेव्हा घेतो आपण, शिक्षक उभे असतात, काहीतरी फोटो आपण टाकता, व्हिडिओ टाकतात. शिक्षण
बदलल्यामुळे कोणाला का
लावा. चौऱ्याण्णव झिरो बेचाळीस चौऱ्याहत्तर झिरो अठ्ठ्याहत्तर.
चौऱ्याहत्तर झिरो अठ्ठ्याहत्तर.
बा- बावळ्याचा धर्म बाजार ते काय करायचं. हा, आता आलं बघा. चालू बोलायचं का? Hello sir. Mute mute unmute केलं.
म्हटलं दाबा बरं. बॅग घ्या. चालू आहे, कॅमेरा बंद केले त्यांनी त्यांनी कॅमेरा बंद केलेला आहे.
मध्ये उघड. खाली तुम खाली देखते रहो, बात मत करो. आवाज येईना की?
रंग रंग उधर चालू नहीं हुआ, चालू नहीं हुआ अभी. कुठं चालू? उधर केले. चालू.
अं, विकास, आवाज येत नाही विकास. हा सर.
अ, साहेब थोडस बाहेर पडलेत आता.
हा, त्याच्यामुळे आवाज येत नाही विकास, आवाज येत नाही.
आता साहेब, हो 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 साहेब. आता दिलेल्या सूचनेनुसार अ, प्रत्येक सूचनांची अंमलबजावणी तालुका स्तरावर व्हावी.
चालेल. हा.
आलो जवळ आता.
अ, आणि
अं, योग दिना योग दिनाची तयारी आणि अं, जळकोटची पण झालेली आहे, पत्र टाकलेले आहेत आणि केंद्र प्रमुखाला पण सांगितलेलं आहे. आपल्या जळकोटला हायस्कूलमध्ये आणि इकडं सावित्रीबाई फुले आश्रमशाळेमध्ये अशा दोन ठिकाणी त्याची योजना केलेली आहे
ओके साहेब, ओके ओके
शहरामध्ये, आणि बाकी ग्रा- ग्रामीण भागात त्याच्या शाळेमध्ये बोलून सगळे विद्यार्थी, प- पालक, अं, शालेय व्यवस्थापन समिती, पदाधिकारी सगळ्यांना सांगण्यात आलेलं आहे.
ओके साहेब, ओके.
हो हो. आणि वृक्ष लागवडीचं तर वृक्ष लागवडीचं पण अं, बऱ्यापैकी पहिल्या दिवशी झालेलं आहे.
धन्यवाद साहेब.
त्याचं संकलन चालू आहे तालुक्यातलं सगळे. आता शाळेकडून आपण घेतलंय केंद्र प्रमुखाकडून मागून, त्याचं एकत्रित संकलन आपण ही करू.
ओके साहेब, ओके साहेब, thank you.
उद्दिष्ट आणि त्या दिवशी लागवड आणि आता उर्वरित.
ओके साहेब, धन्यवाद धन्यवाद.
हो हो, ओके ओके.
अ, मापारी साहेबांना रेंजचा थोडीशी अडचण आहे.
हॅलो अ, चव्हाण सर, विकास चव्हाण सर.
हा साहेब, बोला ना साहेब.
हा, शेख सर बोलतो, उदगीर बीओ.
तुम्हाला माहिती आहे गाव साहेब दिलेलं काय
बोला ना साहेब.
आमचं पण प्रशिक्षण काल आणि आज दोन दिवस लगातार डीएड कॉलेजमध्ये आणि अ, प्रशाला मुले ब- मैदानावर झालेलं आहे.
विनाकारण खर्च द्यायला तुम्हाला.
माझ्याकडे फोटो आहेत, ग्रुपला शेअर करतो आणि म- अ, माननीय शिक्षण अधिकारी मापारी सरांना पण शेअर करतो.
आणि योग दिनाचा कार्यक्रम एस डी एम साहेब, तहसीलदार साहेब, गटविकास अधिकारी सर्वांची बैठक झालेली आहे.
ओके साहेब, ओके, धन्यवाद.
एकवीसला योग दिनासाठी एक हॉल मंगल कार्यालय बुक केलेलं आहे. आणि पाऊस जर नाही आला तर परशालेच्या मैदानावर, भव्य मैदानावर, स्टेडियमवर उदगीर तालुक्याचं पूर्ण योग योगा एकवीस तारखेला सकाळी होणार आहे.
ओके साहेब,
हा, बसा बसा.
आणि वृक्षारोपणचं सुद्धा आमच्याकडं पूर्ण तालुक्याभर जिल्हा परिषदच्या किंवा खाजगी शाळेमध्ये सुद्धा वृक्षारोपण झालेलं आहे, आणखीन चालूच आहे. आकडेवारी आम्ही परत आज बैठक घेत आहे केंद्र प्रमुख विस्तार अधिकाऱ्याची, त्याच्यामध्ये सूचना देऊन लवकरच माहिती आपणास लावलेले जिवंत असलेले वृक्ष आपणास त्याची संकलन माहिती आम्ही देऊच सर. परंतु शंभर टक्के कार्यक्रम आमचं वृक्षारोपणचं झालेलं आहे उदगीर तालुक्यामध्ये. मी स्वतः साडेसात पासून ते शाळा सुटेपर्यंत मी दोन शाळा डिग्रस आणि सताळा शाळा केलेले.
धन्यवाद साहेब.
लातूरचे आरोग्य अधिकारी आलेले होते, त्यांनी पण डिग्रसची शाळा भेट केलेली आहे. त्याच्यामुळे आमचं कामकाज पूर्ण झालेलं आहे सर, काही बाकी नाही.
ओके, धन्यवाद साहेब.
हा, thank you thank you.
आपण आता हे आज दहावा एकवीस जून रोजी दहावं आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करत आहोत. या योग दिनासाठी शाळा शाळांमधून तालुका स्तरावर सर्व ठिकाणी उत्साहाने हा योग दिन साजरा करण्यात यावा आणि सन्माननीय मापारी साहेबांनी दिलेल्या सर्व सूचना आपण आपल्या स्तरावर सर्व अंमलबजावणी करावी.
एक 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 बस. सही करो, तारीख आली.
याचबरोबर सर्व गट शिक्षण अधिकारी, प्राचार्य, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद शाळेतील सर्व शिक्षक, मुख्याध्यापक या ठिकाणी आजच्या या बैठकीत जॉईन झालात, त्याबद्दल सर्वांचे आभार. मापारी साहेबांच्या वतीने आजची बैठक या ठिकाणी थांबवत आहोत.
एकोणीस एकोणीस एकोणीस.
धन्यवाद.